नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज 2 दिवस झाले आपला काय अपडेट नाही आहे, त्यामुळे मग आज अचानक भयानक असा प्लॅन ठरला की मी दिव्याला जाऊन मग रिटर्न ठाण्यामध्ये आलो आहे. हा माझा आत्याचा मुलगा आहे, त्याच्याबरोबर आलो आणि गंमत अशी, नमस्कार. तर मित्रांनो, मी गडकरी हॉलमध्ये आलो आहे आणि या सर्व मुलं हाय करा, हाय, thank you. तर या मुलांचा आज शो आहे इथे. मी बाहेर गेलो नाही, आल्यापासून बसलो इथे, त्यांचा मेकअप वगैरे चालू आहे, त्यामुळे मग बोललो चला आता सुरुवात तर करायची आहे. बाहेर शो आहे तिथे मी थोड्या वेळात जाईनच, त्याआधी कॅमेरा सेटअप करायचा आहे, कारण तो शूट पण करतो ऑलवेज, मेकअप पण करतो, सगळं त्याचं चालू आहे. आता जमल्यास मीच जाऊन बाहेर सेटअप लावतो. त्याआधी प्लॅन होता अचानक की शूट म्हणजे नक्की मी करू का नको, कारण त्यांचं स्वतःचा पण चॅनल आहे आणि अलाव करतील का नाही याची एक शंका होती. पण मी विचारलं त्याला तर ते बोलले करा, काय हरकत नाही. तर मग आता आपण थोडं बाहेर जाऊया, बघूया काय चालू आहे ते, आणि पुन्हा भेटूया आपण चालू सेटवरती.
अरे गप्प बसा, तुला सांगितलं ना एकदा, मी येणार नाही.
अगं सुमे, काय झालं? तुला बोलवण्यासाठी इतक्या जणांना पाठवलं तरी तू येत नाही. झालंय काय?
अहो मला काम हाय.
अगं चल ना, ज्वारी पेरायची हाय.
हाय का आता?
तो हाय.
मॅडम.
तर मित्रांनो, शो सुरू व्हायच्या अगोदर तिकडे छोटीशी तालीम चालू आहे. आपण जाऊन तिथे नॉर्मली शूट केलं, कारण तिथे मी जर बोललो तर मॅडम ओरडतील आपल्या, त्यामुळे मग मी थांबलो नाही तिथे. आणि अजून पब्लिक यायचं बाकी आहे. सध्या तयारी चालू आहे आणि आपल्या इकडे सेट तर चालूच आहे, तिकडे नॉर्मली सेटअप वगैरे झालेला आहे ओके, त्यामुळे आता तिथे चालू आहे. मी नॉर्मली मध्ये मध्ये शूट घेतो आणि तुम्हाला दाखवतो. आणि टोटली होणारा आपला जो कार्यक्रम आहे ना, तो भाऊ माझा व्हिडिओ करेलच, त्यातला मी छोटी क्लिप व्हिडिओमध्ये टाकेन, पण आपल्याला मोठी व्हिडिओ करता येणार नाही, कारण मी इथून जाणार आहे बाहेर. त्यामुळे मग जेवढा इथे मला पॉसिबल होईल तेवढे मी आपले व्हिडिओ करणार आहे. आणि या शोसाठी मला थांबता येणार नाही त्याची खंत आहे, कारण मी एवढ्या याच्यानंतर मग आलो होतो शोसाठी, शो बघण्यासाठी आलो नव्हतो मी, अचानक मी त्याला भेटायला म्हणजे भेटण्यासाठी आलो होतो खास. गावी जाऊन पण मी त्याला भेटलो नव्हतो, कारण तो जेव्हा गावी गेला तेव्हा मी मोस्टली मुंबईला होतो, कारण शूट होता. आणि त्यानंतर मग जायला निघायची वेळ आली, त्यावेळेला बोललो चला एक दिवस तरी भेट देऊया म्हणून त्याला भेटलो. आता बाहेर बघितलं काय चालू आहे ते, त्यामुळे मग तोपर्यंत यांच्याबरोबर आपण गप्पा मारू, जरा थोडी धमाल करू. हां चला. तर मित्रांनो, धावपळ अशी की 2:30 वाजता आपल्याला बोलावलं होतं, पण आम्हाला टाईम झाला, त्यामुळे मग इथे पुरा सेट करायला वेळ चालला आहे. आणि बाहेर रंगीत तालीम असल्यामुळे ताई खूप यांना ओरडते, कारण वेळ अशी होत चालली की ह्या लहान मुलांना आवरणं खूप कठीण आहे. तरी देखील ते एवढे शांत आहेत, त्यामुळे एवढं टेन्शन नाही. तरी देखील त्यांची काही ना काहीतरी, लहान मुलं म्हटल्यावरती त्यांची काही ना काहीतरी एक मस्ती चालूच असते. आणि इकडे आपला मेकअपचा पुरा चालूच आहे. पुन्हा मी बाहेर जातो, एक छोटे छोटे क्लिप घेतो, जेणेकरून मला नंतर भेटेल का नाही याची माहिती नाही.
उठ उठ उठ, चालत जायचं जा. जमतंय ना, आज जा, आज जा.
तर मित्रांनो, आम्ही आमचा कॅमेरा सेटअप लावतो इथे, ट्रायपॉड वगैरे काढला आहे भावाने, आणि त्याच्यात एक अचानक सीन झालेला आहे, तो आम्ही बोलू शकत नाही, कारण खूप डेंजर सिच्युएशन आहे. त्यात पण आता आम्हाला असं हसून काम करायला लागणार आहे. काम म्हटलं तरी भाऊ माझा करणार, कारण मी जाणार बाहेर. तर आपल्या तिकडे रंगीत तालीम चालूच आहे, कारण यानंतर डायरेक्ट आपला प्रयोगच आहे. त्यामुळे मग जेवढं आता ज्या सेटवरती सर्वांना सेट करतायत, रेड ड्रेसमध्ये आहेत, तर त्या या दिग्दर्शक आहेत, त्यांचं नाव आहे करिश्मा मॅडम. आणि बाकी जे आहेत ते अजून आले नाहीत, त्यामुळे त्यांची ओळख काही करू शकत नाही. तरी देखील मी आता इथून थोडं फ्री झाल्यावर ताईंची ओळख करूनच घेईन, म्हणजे जेणेकरून व्हिडिओमध्ये आपल्याला ते प्रत्यक्षात येतील. तर आता थोड्या वेळातच आपला हा पुरा नाट्यगृह भरणार आहे आणि ते भरलेलं नाट्यगृह दाखवण्यासाठी मी इथे नसणार आहे. ही थोडी माझ्यासाठी शोकांतिका आहे, तरी देखील मी इथपर्यंत आलो आहे आणि मला हे बघायला मिळतं आहे, हेच खूप आहे माझ्यासाठी. लवकरच मी आल्यानंतर इथे जेव्हा असेल हे प्रयोग, तेव्हा मी खरंच नक्की येण्याचा प्रयत्न करेन.
हे चक्र
तसेच राहा.
हे चक्र जर असंच सुरू राहिलं
तर निसर्ग चक्र बिघडून जाईल.
जसजसं निसर्गाच्या त्याच्या दुप्पट वेगाने माणसं तुझा ऱ्हास होईल.
निसर्ग कणाकणाने उद्ध्वस्त होताना दिसतो.
निसर्ग कणाकणाने उद्ध्वस्त होताना दिसतो. उद्ध्वस्त होताना दिसतो.
बघा, म्युझिक चालू आहे, सगळे बघा. तसेच राहा.
मी येऊ?
त्याच्या सन्मानार्थ प्रेक्षकांनी उभे राहावे.
करावे तसे भरावे, करावे तसे भरावे. लेखक संदीप प्रभू गचांडे, दिग्दर्शक करिश्मा वाघ, संगीत सागर शिंदे, नितेश पाटील, प्रकाश योजना चेतन पडवळ, रंगभूषा अभिषेक परवलकर, वेशभूषा सोनल चव्हाण, सिद्धेश बागवे, नेपथ्य सिद्धेश बागवे, तन्मय पाताडे, संगीत संयोजन नितेश पाटील, ध्वनिमुद्रण वैभव उबाळे, ममता सकपाळ, काव्यगायन सुयश पुरोहित, आदर्श उबाळे, शर्वरी पवार, निहारिका पंचाल. रंगमंचीय व्यवस्था मुक्तछंदमधील सर्व बालकलाकार. मुक्तछंद नाट्यसंस्था सहर्ष सविनय सादर करीत आहेत म्हणींवर आधारित नाटक करावे तसे भरावे, करावे तसे भरावे.
रसिक माय बाप हो, करीतो तुम्हा वंदना.
रसिक माय बाप हो, करीतो तुम्हा वंदन. स्वीकारा आमचे नमन. बघा ऐका ध्यान देऊन, बघा ऐका ध्यान देऊन.
त्या जरा मोबाईल बाजूला ठेवून.
अहो नटून थटून मिठी नदीला खेटून,
आहो नटून थटून मिठी नदीला खेटून, छान सजली हिरवेवाडी, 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 हिरवेवाडी.